बघूयात, आता तुमचा चेहराच तुमची ओळख बनणार आहे, कारण तंत्रज्ञानाचा वापर करून जगभरातील नागरिकांना सुरक्षा देता येणार आहे. बायोमेट्रिक या कंपनीनं हे तंत्रज्ञान आणलं असून QR कोडमध्ये तुमचा चेहरा असणार आहे. हा QR कोडमध्ये आणि तुमची गोपनीयता, तुमची ओळख असेल. या तंत्रज्ञानाचा वापर विमानतळ, रुग्णालय, कार्यालयात सुरक्षित प्रवेशासाठी करण्यात येणार आहे. नेमकं हे तंत्रज्ञान काय आहे पाहूयात.
एका QRमध्ये जर आपण एक एंटायर फेस आपण फिट करू शकलो तर that can be converted to a complete offline solution for a face verification. ह्याला आपलं फोटो एक डेटाबेसमध्ये मॅच न करता आपण 1 to 1 match करून आपण ह्याला सेफ ऑफलाईन ऑथेंटिकेशन देऊ शकतो for multiple use cases, office entry किंवा हॉस्पिटल एंट्री किंवा स्कूलसाठी अटेंडन्स सिस्टम, HRMSसाठी. मेन प्रॉब्लेम असा आहे की आज जर मी माझा RFID card किंवा माझा ID card दुसरं कोणाला दिलं तर त्यांनी त्याचं दुरुपयोग करू शकतात. पण हा QRमध्ये आपण आपलं फेस टाकल्यामुळे मला त्या QR सोबत जावं लागणार, मला तो कार्डसोबत जावं लागणार, मगच ते 1 to 1 match करून मला एक्सेस कंट्रोल देईल, मला अटेंडन्स आणि एक्झिट एंट्री सगळं सोय देईल. तर हा टेक्नॉलॉजी असा आहे की आपलं एंटायर फेस आपण हे QRमध्ये फिट करू शकलो. It's a revolutionary technology, made in India, made for the world आणि हे पेटंटेड सोल्युशन आहे. याच्यामध्ये तुम्ही नुसतं 2000 कॅरेक्टर्समध्ये तुमचं फेस QRमध्ये फिट करू शकता. जे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे QRमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही आपलं नाव, कुठलं फ्लोअरला एक्सेस पाहिजे आणि सगळे बिझनेस व्हॅलिडेशन्स टाकू शकता. हा सोल्युशन 100% ऑफलाईन वर्क होतो आणि अनब्रेकेबल आहे आणि कोणाला तर हा QR भेटला तर they cannot misuse it.
साधारणपणे याचा वापर कसा केला जातो, याचा डेमो तुम्ही दाखवू शकाल का?
हो, 100%. आता हा QR तुम्ही इथे जर का पकडला आणि आपण एक व्हेरिफिकेशन सॉफ्टवेअर देतो, आपण एक व्हेरिफिकेशन सॉफ्टवेअर देतो. तर हे QR मी स्कॅन करतो फर्स्ट स्टेप आणि second step I will match it with my face. तर हा माझा फेस ह्याच्याबरोबर मॅच झाला आणि हे सक्सेसफुल तुमचं सोल्युशन आहे. इन केस माझा हा QR दुसरं कोणीतरी घेऊन गेले तर it will not work, it will call as a mismatch. I will show you that wherein मी आता इथंच QR scan केलं आणि मी यांचं फेस मॅच केलं तर ते नाही चालणार.
बरोबर. खरं तर ह्या अशा पद्धतीचे तंत्रज्ञान आपल्याला प्रत्येकाला हवं असतं. एअरपोर्ट सुरक्षित आहेत, अवतीभोवतीचं वातावरण सुद्धा असुरक्षित वाटतं. खरं तर घरी किंवा अगदी बाहेर जाताना सुद्धा टेन्शन येतं किंवा अनेक ठिकाणी ते कार्ड्स घेऊन जाणं शक्य होत नाही. ग्रामीण भागात ही टेक्नॉलॉजी काम करेल का?
हो, नक्की नक्कीच करेल. आणि मी याचं एका वाक्यात उत्तर द्यायचं झालं ना तर बायोमेट्रिक हे मी स्वतःच माझा पासवर्ड आहे. हे बायोमेट्रिकचं मेन मूळ उद्देश आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षदसह सुस्मिता भदाणे पाटील, News18 Lokmat, Mumbai.